प्रेस आहे निवडणूक आयोगाच्या आदेशानुसार असं असते की तीन वाजेपर्यंत आपल्या नॉमिनेशन फॉर्म भरण्याच्या परिसरामध्ये ह्या हॉलमध्ये जे कोणी एंट्री करतील त्यांचे फॉर्म आपल्याला स्वीकारणं बंधनकारक राहतात त्यामुळे आपण जे तीन वाजेपर्यंत आतमध्ये आले नॉमिनेशन भरण्यासाठी त्यांचं आपलं फॉर्म घेणं हे आवश्यक असतं त्यामुळे ती प्रक्रिया एकदमच दुपारी एकच्या दरम्यान जो सर्वच पक्षाचे उमेदवार एकत्रित आल्या कारण थोडा तो प्रोसेस वेळ लागला का नाही नाही आपण नाही एकाच वेळी नाही दिसाळपणा किंवा हलगर्जीपणा कोणाचाच म्हणता येणार नाही कारण सर्वच लोक एकत्रित आल्यामुळे आणि नॉमिनेशनचा फॉर्म असतो त्यात बऱ्याच म्हणजे बारीक बारीक गोष्टी बघाव्या लागतात त्या बघण्यासाठी वेळ लागत असतो आणि आपण जर मोगम घेतले आणि उद्या त्रुटीमध्ये जर अर्ज जा बाद झाला तर त्याची जबाबदारी मग आपण फॉर्म स्वीकारण्यावरती राहते त्यामुळे प्रत्येक अर्ज आपल्याला व्यवस्थित नीट पारखून घ्यावा लागतो त्याच्यामुळे थोडासा वेळ लागत असतो आणि एकदम एकत्रित साडेबारा एकच्या दरम्यान सर्वच उमेदवार एकत्रित आल्याकारणाने आपल्याला थोडासा फॉर्म सप्रक्रिया राबवत असताना वेळ लागला बाकी पण म्हणता येणार नाही कोणाचाच नगराध्यक्ष पदाच्या निवडणूक दोन हजार पंचवीस अंतर्गत आज नॉमिनेशन फॉर्म भरण्याची शेवटची तारीख होती सत सतरा अकरा दोन हजार पंचवीस यामध्ये सदस्य पदासाठी एकूण सव्वीस सदस्य निवडले त्या सव्वीस सदस्यांसाठी एकशे एकावन्न अर्ज प्राप्त झालेले आहेत व अध्यक्ष पदासाठी एकूण सात अर्ज प्राप्त झालेले आहेत त्या सात अर्जांची नावं अशी आहेत सुवर्णा साठे महा महाराष्ट्र विकास सेना त्यानंतर उषा कांबळे वंचित बहुजन आघाडी पूजा कोथमिरे भारतीय जनता पार्टी रेश्मा अडगळे राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरदचंद्र पवारगड त्यानंतर दिव्यानी रास्ते राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी प्रतिभा गायकवाड राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरदचंद्र पवार उषा गायकवाड नाही सॉरी उमा गायकवाड वंचित बहुजन पदासाठी प्राप्त झालेले आहेत पुढील कार्यक्रम आता पुढील कार्यक्रम उद्या अर्जांची छाननी होईल मध्ये जे पात्र राहतील किंवा अंतिम राहतील त्यांना एकोणीस ते एकवीस माघारी घेण्याची मुदत आहे माघारी घेण्याची मुदत झाल्यानंतर बावीस ते पंचवीस काही कार्य का, न्यायालयीन प्रकरण काय प्रलंबित असतील काय न्यायालयीमध्ये कोण दाद ला ला तर त्यासाठी आपण वेळ दिला असतो सव्वीस तारखेला चिन्हांचं वाटप आहे आणि सत्तावीस तारखेपासून सुरुवात होईल त्यानंतर दोन तारखेला मतदान होईल आणि तीन तारखेला मतमोजणी होईल मतमोजणी मतमोजणी कुठे होणार अकलूज आपल्या निवडणुकीच्या मतमोजणी हे आपल्या क्रीडा संकुल अकलूज येथे होईल